सार्वत्रिक निवडणुका पार पडलेल्या आहे आणि आज अ,
हे बाबा, फोटो घ्या आमचा एक, आमच्या युतीचे शिल्पकार. हा मग प्रश्नच नाही, गे गेम चेंजर.
आज मंगळवार होता अनायसा आणि मागे उत्सव चालूच होता इथे वंदे मातरम संस्थेतर्फे. तर सर्वांनी असा विचार केला की चांगला दिवस आहे तर गणरायाचा आशीर्वाद घेऊन निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. त्यामुळे जो विघ्नहर्ता आहे त्याला आधी साकडं घालून आम्ही निघतो, जेणेकरून आगामी काळात कुठलंही आम्हाला संकट येणार नाही आणि आमचा ग्रुप गुण्या गोविंदाने महासभेत काम करेल आणि नागरिकांच्या हितासाठी कार्यरत राहील.
बरेच महापालिकेला भरपूर पदं आहेत, काय कुठल्या साठी तुम्ही करणार?
पदांबद्दल अजून कुठली चर्चा नाही आहे. आज किंवा उद्या युतीची बैठक होईल स्थानिक पातळीवर, त्यावर चर्चा झाली की तो प्रस्ताव प्रदेशात जाईल आणि प्रदेशात सर्वमताने सर्व महापालिकेच्या स्तरावर कुठे काय संख्याबळ आहे त्यानुसार मान्यता मिळेल आणि त्यानुसार पदं प्राप्त होतील.
गटनेत्यासाठी कोणाचं नाव पुढे येत आहे, काय सांगायला हवं?
गटनेतापदी मुकेश मुखांची निवड झालेली आहे ऑलरेडी, ते इथे हजर आहेत, ऑलरेडी त्यांचं नाव प्रकाशित झालेलं आहे. जुने नगरसेवक आहेत ते दोन टर्मपासून, तिसरी टर्म आहे, त्यामुळे त्याच्यावर पक्षाने विश्वास दाखवला आहे, प्रदेशाने त्यांची नियुक्ती जाहीर केलेली आहे.
काय सांगाल?
आतापर्यंत जसं पक्षासाठी काम करत आलेले आहे त्याच पद्धतीने पुढे भविष्यामध्ये काम करण्याची एक नवीन संधी निर्माण करून दिलेली आहे आमचे अध्यक्ष आहेत संदीपजी लेले आणि पक्षाध्यक्षांनी म्हणजे पक्षाने जी जबाबदारी दिलेली आहे अध्यक्षांनी, ती जबाबदारी पार पाडण्यासाठी आज गणरायांचं दर्शन घेऊन आम्ही पुढे
तुझ्या
नवी मुंबईला आम्ही रवाना होत आहे.
हा.
एक मिनिट, एक मिनिट.